हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये M B B S B D S पहिल्या राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी आणि प्रायव्हेटसाठी category wise with S M L दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो डिस्कस करणार आहोत. यानंतर आत्ताच मी तुम्हाला सांगतो, हजार विद्यार्थ्यांनी सीट ही ब्लॉक केलेली आहे. तर सेकंड राऊंडला एम बी बी एस गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा कट ऑफ हा शंभर टक्के खाली येणार आहे. तो कसा येणार आहे ते मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन समजून सांगेल, जेणेकरून कोणत्या विद्यार्थ्याला वेट करायचा आहे, कोणत्या एस एम एलच्या विद्यार्थ्याला वेट करायचा आहे आपण ते पाहणार आहोत. शेवटपर्यंत तुम्हाला M B B S government किंवा प्रायव्हेट भेटू शकतं, ते कसे आपण ते पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत आपण ते थोडक्यात पाहू. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, सिलेक्शन लेटरसाठी काय अपडेट आहेत, कारण की सिलेक्शन लेटरची लिंक ही आलेली नाहीये. सिलेक्शन लेटर कसं डाउनलोड करायचं आहे हे सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्र एमबीबीएस बीडीएस चा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, एमबीबीएस प्रायव्हेट दोन हजार पंचवीस चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे विथ एस एम एल आणि कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडचा जो कट ऑफ आहे ना तो खाली का राहणार आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. यानंतर हजार सीट्स ब्लॉक केलेले आहेत विद्यार्थ्यांनी, त्याचं काय आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल थोडक्यात एक्झाम्पल देऊन. आणि सिलेक्शन लेटरचं काय आहे ते मी तुम्हाला नॉर्मली सांगेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे, एमबीबीएस प्रायव्हेट दोन हजार पंचवीस first round cut off with category and S M L. पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा महाराष्ट्राचा. आलं लक्षात? जी की तेवीस कॉलेजेस होते, यामधला आपला वेदांता, पालघर आणि जालन्याचं कट ऑफ नाही शेअर करत मी तुम्हाला, शेवटच्या कॉलेजचा कट ऑफ शेअर करत आहे, हे तीन कॉलेज सोडून. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, ओपनसाठी एमबीबीएस प्रायव्हेट दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा cut off with S M L आणि स्कोर. ओके, ओपनसाठी मुलांना एस एम एल किती होती, सहा हजार सहाशे सहा, सहा हजार सहाशे सहा आणि स्कोर किती होता चारशे एकोणऐंशी, स्कोर होता चारशे एकोणऐंशी. तर ओपनच्या मुलींना सहा हजार पाचशे बावीस ही एस एम एल होती आणि स्कोर होता चारशे एकोणऐंशी, स्कोर किती होता चारशे एकोणऐंशी. कट ऑफ हा मुलींचा सेमच राहिलेला आहे मुलांसोबत. ओके, या S M S M L मध्ये थोडासा फरक आलेला आहे. ठीक आहे, यानंतर एस सी कॅटेगरीसाठी पहा, मुलांसाठी तेरा हजार दोनशे चोवीस ही एस एम एल आली आहे आणि चारशे बावीस हा कट ऑफ गेलेला आहे मुलांचा, म्हणजे स्कोर गेलेला आहे. यानंतर मुलींची एस एम एल किती आलेली आहे, तेरा हजार एकोणऐंशी ही एस एम एल आलेली आहे मुलींसाठी आणि चारशे तेवीस हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी पहा, बावीस हजार चारशे सत्याहत्तर ही मुलांची एस एम एल आहे, स्कोर आहे तीनशे अठ्ठावीस आणि मुलींची एस एम एल किती आलेली आहे एस टीच्या? बावीस हजार तीनशे एक्क्याण्णव, तीनशे एकोणतीस हा कट ऑफ आलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतरची कॅटेगरी आहे व्हीजे, आठ हजार चारशे त्रेसष्ट ही एस एम एल आलेली आहे मुलांसाठी आणि स्कोअर आलेला आहे चारशे त्रेसष्ट. ओके, यानंतर मुलींची एस एम एल किती आलेली आहे? आठ हजार सातशे एकोणपन्नास आणि मुलींचा स्कोअर आलेला आहे चारशे एकसष्ट. ओके, यानंतर एन टी वन अकरा हजार सहाशे पंचवीस ही मुलांची एस एम एल आलेली आहे आणि चारशे छत्तीस हा मुलांचा स्कोर आलेला आहे. तर मुलींची एस एम एल अकरा हजार सहाशे एकतीस ही आलेली आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे छत्तीस आलेला आहे. यानंतर एन टी टू सहा हजार सहाशे अठ्ठावीस ही मुलांची एस एम एल आहे, चारशे अठ्याहत्तर हा स्कोर आहे. ओके, यानंतर सहा हजार सहाशे पासष्ट ही मुलींची एस एम एल आहे, चारशे अठ्याहत्तर हा मुलां मुलींचा स्कोर आहे. ओके, यानंतर एन टी थ्री सहा हजार सहाशे साठ ही मुला मुलांसाठी एस एम एल आलेली आहे, चारशे अठ्याहत्तर हा मुलांचा स्कोर आहे. मुलींसाठी सहा हजार पाचशे एकसष्ट ही एस एम एल आलेली आहे, चारशे एकोणऐंशी हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहा हजार सहाशे चौसष्ट ही मुलांसाठी एस एम एल आलेली आहे, चारशे अठ्याहत्तर हा स्कोर आलेला आहे. सहा हजार सहाशे चौतीस ही मुलींची एस एम एल आहे आणि चारशे अठ्याहत्तर हा स्कोर आलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतर एसईबीसी सहा हजार आठशे तेरा हा मुलांचा एस एम एल आहे आणि चारशे सत्याहत्तर हा स्कोर आलेला आहे. यानंतर सहा हजार सातशे नव्याण्णव ही मुलींची एस एम एल आहे एसईबीसीच्या आणि चारशे सत्याहत्तर हा मुलींचा स्कोर आहे. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यानंतर नोट आहे त्या क्लिअर करतो लगेच तुम्हाला. पहिली नोट पहा, no new college add first round. पहिल्या राऊंडला कुठलंही कॉलेज आलं नाहीये, सीट मॅट्रिक्स मध्ये परमिशन भेटलेली आहे, तर सेकंड राऊंडला नवीन कॉलेज येऊ शकतं. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं भाग आहे, पुढची note, note no reservation. Note काय आहे पहा, no reservation E W S category first round seat matrix. E W S कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे असं सांगितलं होतं, पण सीट मॅट्रिक्स मध्ये एमबीबीएस बीडीएसच्या रिझर्वेशन दहा टक्के आलेलं नाहीये, त्यामुळे या ठिकाणी ईडब्ल्यू एस मेन्शन केलं नाही. ठीक आहे, आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटसाठी category wise S M L आणि स्कोर किती आलेला आहे दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडसाठी आपण तो पाहिलेला आहे. यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, पुढचा आहे एमबीबीएस सेकंड राऊंड प्रायव्हेटचा कट ऑफ डाऊन शंभर टक्के का ते पाहू. ओके, फर्स्ट गाईज, हजार सीट्स ब्लॉकिंग महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. हजार विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये आणि ऑल इंडियामध्ये सीट भेटलेली आहे गव्हर्नमेंटचा कट ऑफ मध्ये, गव्हर्नमेंटच्या सीटमध्ये. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, एक्सपेक्टेड हजार विद्यार्थ्यांनी एक्सपेक्टेड हजार विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामधल्या अलॉटेड ऑल इंडिया सीट, त्या विद्यार्थ्याला ऑल इंडियाची पण सीट भेटलेली आहे आणि महाराष्ट्राची स्टेट कोट्याची पण सीट भेटलेली आहे. अशा विद्यार्थ्यांना डिसिजन घ्यायचा आहे की त्यांना ऑल इंडियामध्ये जायचं आहे की स्टेट कोट्यामध्ये जायचं आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, एक्झाम्पल एक्झाम्पल देऊन सांगेल तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल आपल्याला प्रॉब्लेम काय आहे, सोल्युशन काय आहे, हजार सीट ब्लॉकिंग कशी झालेली आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, एम्स न्यू दिल्लीचं एक कॉलेज आहे, त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक आहे दहा, ऑल इंडिया रँक दहा आहे. त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये जीएस मेडिकल कॉलेज भेटलेलं आहे मुंबईचं. त्या विद्यार्थ्याला म्हणजे पहिल्या राऊंडला ऑल इंडियामध्ये एम्स दिल्लीचं कॉलेज भेटले आणि महाराष्ट्रामध्ये जीएस मेडिकल कॉलेज भेटलेलं आहे. म्हणजे तो विद्यार्थी सिलेक्ट काय करणार, of course AIIMS college select करणार ना त्याने. त्यानंतर पुढचं पहा, एम्स न्यू दिल्ली पुढचा विद्यार्थी, त्याची ऑल इंडिया रँक पासष्ट आहे, पासष्ट जस्ट एक्झाम्पल आहे गाईज, लिस्टमध्ये आहे, एक्झाम्पल आहे. ओके, आणि त्या विद्यार्थ्याला जीएमसी मेडिकल कॉलेज भेटलेलं आहे मुंबईचं, जीएमसी मेडिकल कॉलेज भेटलेलं आहे मुंबईचं. आलं लक्षात? म्हणजे एम्स कॉलेज पण भेटलं आणि जीएमसी कॉलेज पण भेटलं. मग तो विद्यार्थी डेफिनेटली एम्स कॉलेजच घेणार ना. ओके, यानंतर आणखी एक शेवटचं उदाहरण पहा, एम्स नागपूरचं कॉलेज विद्यार्थ्याला भेटलेलं आहे महाराष्ट्राच्या बरं का, आणि त्याची ऑल इंडिया रँक काय आहे पाचशे एक्क्याऐंशी आहे, पाचशे एक्क्याऐंशी. त्या सिनारिओमध्ये त्याला गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज कोणतं भेटलेलं आहे, नागपूरचं कॉलेज भेटलेलं आहे. आणि तो विद्यार्थी नागपूरचं कॉलेज दोन्ही दोन्ही हेच भेटले त्याला कॉलेज, पण तो एम्स सिलेक्ट करणार, नागपूरचं कॉलेज नाही. म्हणजे या ठिकाणी एक साधारणतः अशी सीट सुटते, म्हणजे एक साधारणतः हजार विद्यार्थ्यांचे इकडे पण ऍडमिशन म्हणजे ऑल इंडियामध्ये पण त्यांना सीट भेटलेली आहे आणि पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पण सीट भेटलेली आहे. आलं लक्षात? समजलं? तर नोट पहा पुढचं, महाराष्ट्राच्या हजार विद्यार्थ्यांनी सीट ही ब्लॉक केलेली आहे, तर कट ऑफ हा शंभर टक्के खाली येणार. ओके, यानंतर पुढचं पहा, नव्वद टक्के स्टुडंट काय करणार, ऑल इंडियाची सीट घेणार, कारण की एम्स आहे किंवा चांगलं कॉलेज भेटत असेल तर ते घेतील ग्रामीण मधल्या घेण्यापेक्षा. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, सो सेकंड राऊंडला कट ऑफ आहे ना शंभर टक्के खाली राहणार, गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी पण, प्रायव्हेट एमबीबीएस साठी पण, बीएमएस साठी पण आणि बीएचएमएस साठी पण, सर्व कोर्सेस साठी कट ऑफ हा खाली राहणारच. आलं लक्षात? तर वेट करा काही. ओके, यानंतर शेवटचा टॉपिक पहा, बीएमएस बीएचएमएस ची काउन्सिलिंग कधी स्टार्ट होईल? गाईज बीएमएस बीएचएमएस ची काउन्सिलिंग साधारणतः बावीस ते पंचवीसच्या आत सुरू होऊ शकते, बावीस ते पंचवीसच्या आत सुरू होऊ शकते. ऑप्शन फॉर्म रजिस्ट्रेशन सर्वांनी केलेले आहे, ऑप्शन फॉर्मचे अपडेट आले तर तुम्हाला लवकरच शेअर करेल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, बीएमएस अँड बीएचएमएस चा कट ऑफ हा खाली राहणार. आपण जो अगोदर व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे बीएमएस बीएचएमएस साठी, तिथपर्यंतच हा कट ऑफ खाली राहणार, तिसऱ्या राऊंड पर्यंत तेवढा राहील आणि शेवटच्या स्टे वॅकन्सी राऊंड पर्यंत तेवढा राहील. व्हिडिओ तुम्ही पहा, मी साधारणतः एक वीकच्या आतच व्हिडिओ टाकलेले आहेत ते. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, ज्या विद्यार्थ्यांना सीट भेटलेली आहे त्या विद्यार्थ्यांना बावीस आठ दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच पर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. आलं लक्षात? समजलं? शेवटचं तेच आहे, not filled retention form. कोणत्याही विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरायचं नाही. शंभर टक्के तुम्हाला कॉलेज हे चांगलं भेटणार, मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर काही गडबड करू नका. आलं लक्षात? या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल किंवा काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, तुमची कॅटेगरी टाका, कॅटेगरी एस एम एल टाका, ऑल इंडिया रँक टाका, यानंतर मुलगा आहे का मुलगी टाका, यानंतर तुम्हाला कोणता कोर्स भेटेल न भेटेल ते विचारा, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल तुमचे चान्सेस किती आहेत, तुम्हाला कोणत्या राऊंडपर्यंत भेटेल, स्ट्रे वॅकन्सी राऊंड किंवा आपल्या प्लेन राऊंडमध्ये, हे सर्व मी तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात? आणि इन केस जर आणखी तुम्ही कोणतीही काउन्सिलिंग जॉईन केली नसेल बी एम एस बी एच एम एस साठी बरं का, बी एम एस आणि बी एच एम एस साठी, तर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजूनही सुरू आहेत, तर तुम्ही जॉईन करून आपली प्रोसेस घेऊ शकता. मी तुम्हाला सर्व प्रोसेस घरबसल्या करून देईल. डिसेंबरपर्यंत आपली काउन्सिलिंग चालू शकते बी एम एस बी एच एम एस साठी. जर तुम्हाला कमी स्कोर असेल तर शंभर टक्के प्रयत्न करा. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.